शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
काही लोक मला म्हणतात, आता 2 दिवस झाले फोन यायला लागले. एका तर माणसाचा फोन येतो मला, तो कुठेतरी परदेशी आहे, तो सारखं मला फोन करून म्हणतो की ताई मशीनमध्ये गडबड आहे, मशीनमध्ये गडबड आहे. आता मी त्याला म्हणते मी मशीनमध्येच निवडून आले, मी कसं म्हणणार मशीनमध्ये गडबड आहे. आता खरं खोटं मला माहिती नाही, पण अशी एक कथा चालली आहे की काही मशीन्समध्ये गडबड करतील असं तो माणूस म्हणतोय. मी म्हणत नाहीये पत्रकारांनो, माझं भाषण नीट ऐका, बातमी कराल तेव्हा पण नीट बातमी करा, तुम्ही जबाबदार आहात कारण. आणि ती एक बातमी सातत्याने त्या व्यक्तीचा, मी इथे बसल्यावर पण माझा फोन आला होता मला त्याचा, मी घेतला नाही, आता त्याचाच कदाचित वाजत असेल. तो मला असं म्हणतो माणूस की हे 170 सीट येतात ते म्हणतात, कारण का त्यांनी काहीतरी नियोजन केले. माझा या अशा गोष्टींवर विश्वास नाही, कारण का माझा आजही इलेक्शन कमिशन आणि त्या सगळ्या प्रक्रियेवर विश्वास आहे. ज्या मताधीन आपण भगरे सरांना निवडून दिलं त्याच्यामुळे माझा आजही त्या सगळ्या गोष्टींवर आजही माझा विश्वास आहे. पण तुम्ही मला सांगा की भगरे सर तुम्ही 1.5 लाखांनी निवडून आला ना, 1,13,000 मतांनी तुम्ही निवडून आला, आणि ते दुसरं जे चिन्ह होतं 1,03,000, म्हणजे भगरे सरांचं नाव, हे खरे भगरे सर, हे खोटे भगरे सर जे दुसरी पास होते त्यांचंही नाव होतं, बरोबर. त्याच्यानंतर दुसरी ती काहीतरी पिपाणी होती आणि त्या पिपाणीमुळे 1 लाख मतं, म्हणजे खरं तर भगरे सर तुम्ही रेकॉर्ड 2 लाख मतांनी निवडून आला, एक वास्तव आहे. पण एक कॉपी करून पास करणार आहेत, आणि मी नाही म्हणत ते कॉपी केलं. परवा या राज्यातले मोठे नेते आहेत, माझ्यापेक्षा वयानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच मोठे, त्यांनी परवा एक भाषण केलं, यांच्याच चॅनलवर मी पाहिलं सगळ्यांच्या. ते असं त्या भाषणात म्हणाले की साताऱ्यामध्ये पिपाणी आणि तुतारी होती, जर पिपाणीची मतं तुतारीला बसली असती, हे मी म्हणत नाहीये ते म्हणतायत, पूर्ण दाखवा रे, माझं भाषण अर्ध नाही दाखवायचं, की पिपाणी आणि तुतारी, जर पिपाणी आणि तुतारीमध्ये गडबड झाली नसती तर साताऱ्याला शशिकांत शिंदेच निवडून आले असते, हे ते म्हणतायत, मी म्हणत नाही.